माणुसकीबद्दल बोलूया.
माणुसकी माणुसकी आहे का शिल्लक?
असेलही, पण सध्या माणुसकी खूप कमी होत चालली आहे.
बरोबर आहे.
शेजारच्या घरी काय चाललंय ते सुद्धा आपल्याला माहिती नाही पडत. शेजारी कोण दुःखी आहे, कोण अडचणीत आहे, कोण त्रासात आहे हे बघायलाही आजकाल कोणी तयार नाही का. जो तो आपल्या आयुष्यात ना व्यस्त झालाय आणि इतरांचं दुःख बघून डोळे ओले व्हायचे तर सोड, पण इतरांचं दुःख कोण जाणून घ्यायचा प्रयत्न सुद्धा करत नाहीये आजकाल.
हो तर, म्हातारी माणसं वृद्धाश्रमात आहेत आणि जन्मलेलं बाळ कचरा कुंडीत किंवा रस्त्याच्या साईडला सापडत आहेत. विचार कर, आपण एखाद्या मॉलमध्ये गेलो तर ब्रँडेड कपडे विचार न करता सहज खरेदी करतोय आणि बाजारात जर गेलो आपण मंडईत तर भाजीपाला घेताना मोलभाव करतोय. रस्त्यावरती एखाद्याचा अपघात झाला तर माणसं मदत करण्याऐवजी सेल्फी घेण्यात दंग आहेत आजकाल.
हो तर, पण ना सगळ्या प्राण्यांमध्ये माणूस हा प्राणी सगळ्यात स्वार्थी आहे बघ.
असं कसं म्हणू शकतेस तू?
हम्म, चल तुला याच्यावर छोटीशी एक गोष्ट सांगते मी आता. एकदा एका जंगलातून एक धान्य भरून ना गाडी चाललेली असते. त्यातलं एक धान्याचं पोतं खाली पडतं जंगलात. मग तेवढ्यात तिथं काय होतं, एक गाय येते.
हां.
ती गाय तिच्या पोटापुरतं म्हणजे दोन तीन किलो धान्य खाते आणि ती तिथून निघून जाते. काही वेळाने पक्षी येतात, ते थोडेसे दाणे खातात आणि उडून जातात.
हं,
नंतर थोड्या वेळात तिथं काही उंदीर येतात.
हं,
ते त्यातलं काहीतरी पाव किलो अर्धा किलो खाऊन जात असतील.
हं,
आणि ह्याच्यानंतर तिथं एक माणूस येतो. तो काय करतो माहिती आहे का?
हं.
तो धान्याचं पोतच उचलतो आणि त्याच्या घरी घेऊन जातो, कुठलाही विचार न करता.
अरे. हां.
मग बाकीचे प्राणी बघ बरं, आपापल्या पोटापुरतं घेत होते सगळे, खायचं आणि जायचं. पण त्या माणसाने काय केलं की अख्खं पोतच उचलून घेऊन गेला. आता याच्यावरून तुला कळलंच असेल की सगळ्या प्राण्यांमध्ये मनुष्य हा प्राणी खूप स्वार्थी आहे.
खरं आहे बरं का.